रे या लोक तुम्हाला काय सांगतायत?
सकाळपासून 9 वाजल्यापासून इथं बसलोय आम्ही, बारकी बारकी मुलं घेऊन
कशासाठी आला तुम्ही?
लाडक्या बहिणीच्या पैशासाठी.
बरं. काय म्हणतो पोस्टवाले, काय म्हणतो?
पोस्टवाले तर अजून आले नाही. सकाळी सांगितलं ते 3:30 वाजता देतो म्हणून पैसे.
3 दिवस झाले हेलपाटे चालले.
4 दिवस झाले नुसतं येतोय जातोय येतोय जातोय माग.
लाडक्या बहिणीसाठी आम्ही आलेलो आहे सकाळी 10 वाजल्यापासून. 10 वाजता जेव्हा मी आले होते तेव्हा त्यांनी 10 ते 15 इतके नंबर वाटले आणि सांगितले आमची कॅश संपली आणि चला म्हटलं ठीक आहे. तर मग त्यांनी दुपारी म्हणलेत की 2 वाजता या. मग आम्हाला मुली आहेत बारक्या बारक्या, त्या शाळेला आहेत, आम्ही कोणाच्या जीवावर सोडून इथं यायचं? आणि ही तर सोडा, परत बायका बायकातच वाद होते तिथं, ही सगळे भांडणं आणि ही काय करायचं? कोडोलीतून आलो आम्ही. काय 2 हेलपाटे झालेत माझे, सकाळी जाऊन परत आले, आता ही परत जायचंय, परत मोठ्या पुरीला आणायला जायचंय. त्यांनी सांगाय पाहिजे देणार आहे तर ठीक, नाही देणार आहे तर घरी जावा, कशाला बसतोय आम्ही इथं?
कशासाठी आलाय तुम्ही?
लाडक्या बहिणीचे पैसे काढायला.
कधीपासून आला, काय झालं?
सकाळी 11 वाजता.
काय काय प्रॉब्लेम काय झाला तुमचा?
सांगा.
ते म्हणले 3:30 वाजता येतो आणि अजून काय आलं नाही.
पोस्टमॅनच नाही, 11 वाजल्यापासून.
पोस्ट सातारा.
हां, पहिल्यापासून बोला. हां.
सिटी पोस्ट सातारा नाक्यावरती आपलं हे सिटी पोस्ट साताऱ्यामध्ये आहे. तिथे रोजचेच हे प्रॉब्लेम चालू आहेत. तिथे कोणतेही कर्मचारी आम्हाला कोणत्याही प्रकारचे व्यवस्थित उत्तरं देत नाहीत. कोणतेही काय विषय असतील, बाबा आम्हाला बाबा लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार आहेत किंवा काय काय होणार आहे किंवा आम्हाला ते पैसे किती वाजता मिळणार आहेत किंवा आम्ही एवढ्या या वाजता देऊ शकतो, असं काहीही उत्तर दिलं जात नाही. इथे लहान थोर सर्व ज्येष्ठ नागरिक महिला इथे सगळे बसलेले आहेत, ज्येष्ठ पुरुष इथे बसलेले आहेत. ह्यांना बीपीचा शुगरचा त्रास आहे सकाळपासून. ते अजिबात त्याने काहीही खाल्लेलं नाही आहे किंवा काही नाही. ह्यांना कोणत्याही लोकांच्या जीवाची काहीही घेणे देणं पर्वा राहिलेली नाही आहे. फक्त हे यांचं कामधंदा बघतायत, पण लोकांना हे कामधंदा करायला इथे बसलेत, पण लोकांना सहकार्यासाठी बसलेत नाही. तर पण लोकांना त्यांनी सहकार्य केलं पाहिजे, लोकांना त्यांनी व्यवस्थित उत्तर दिले पाहिजेत किंवा तुमचे पैसे तुम्ही आज तुमच्या ह्याच्यातून देणार आहे की नाही हे लोकांना त्यांनी सकाळी एक बोर्ड लिहून तिथं सांगितलं पाहिजे की बाबा आज तुमचे पैसे मिळणार नाहीत, 2 दिवसांनी 3 दिवसांनी तुम्ही मिळतील, किंवा टायमिंग त्यांनी एक प्रकारचं ठेवलं पाहिजे. आज आम्ही तुमच्याकडे आलो तर तुम्ही 2 ते 4 वाजता मिळतील म्हणून सांगताय, उद्या आम्ही तुमच्याकडे आलो तर तुम्ही सांगताय 3:30-4 वाजता आम्ही इकडे थांबणार आहोत किंवा तुम्हाला मिळतील. असं करून हे लोक रोज ढकलाढकल चाललेली आहे. आणि तर लहान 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 मुलं घेऊन किंवा ज्येष्ठ नागरिक महिला सकाळपासून शुगरच्या आहेत, ते न खाता पिता इथे बसलेले आहेत, पण ह्या लोकांना काही त्याची पर्वा पडले राहिलेली नाही.
लाडक्या बहिणीचे पैसे 1,500 रुपये आपल्याला मिळणार आहेत. आज जर ह्या लोकांना जर काय झालं तर दवाखान्याचा खर्च किंवा अकस्मात एखाद्याचा मृत्यू झाला तर ही लोक सरकार किंवा हे सिटी पोस्ट जबाबदार राहणार आहे का, ह्याचं उत्तर मला तुम्ही द्यायला पाहिजे.
गेल्या 4-5 दिवसापासून लाडक्या बहीण योजनेच्या पैशासाठी महिला पोस्ट ऑफिसमध्ये येत आहेत आपल्या पोवई नाक्याच्या, तर त्यांना पैसे मिळत नाहीत.
हां,
नेमकं कारण काय आहे त्यांना पैसे नाही मिळायचं?
आणि पैसे मिळतच आहेत. सकाळी 8 ते 12 वाजेपर्यंत पोस्टमन असते, त्यावेळी पोस्टमन पैसे वाटप करून जाते. त्यानंतर आपण पोस्टमन 4 वाजता आल्यानंतर 4 ते 6, 6:30पर्यंत पोस्टमनला वाटपाची सोय केलेलीच आहे कंटिन्यू. फक्त ते 12 ते 4 ह्या दरम्यान मात्र पोस्टमन नसते, ते डिलिव्हरीसाठी असते. त्या दरम्यान फक्त थोडीशी अडचण होत आहे सध्या.
मग आता नेमकं मग हे 3-4 दिवसापासून महिला येत आहेत, मग त्यांना आधीच का नाही कल्पना ह्याची दिली?
नाही, आम्ही तर कल्पना देऊन ठेवलेली आहे. आणि सगळ्यात मोठा मोठा प्रॉब्लेम आमचा असं झालेला आहे की काउंटरला सध्या आम्हाला अडचण आहे पेमेंट करण्यासाठी, IPPBचं फक्त पेमेंट करण्यासाठी.
बरं.
त्यामुळं हे पोस्टमन थ्रूच आम्हाला सध्या तरी पेमेंट वाटप करावं लागत आहे. तरी पण जे कस्टमर येतात त्यांना आम्ही मग इतर पर्याय सुचवतो की IPPBचा ॲप काढावं, त्याच्यातून अमाऊंट ट्रान्सफर करावी. आणि सध्या म्हणजे पेमेंट सुरूच आहे आपलं. जवळजवळ आपण म्हणजे रोजचं जर बघितलं तर 9-10 लाख रुपये दररोज वाटप सुरूच आहे पोस्टमन.
ओके.